नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. दहा पैकी सहा ठिकाणी महिला राज. रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांपैकी सहा नगरपालिकेवर महिला नगराध्यक्षा असून यामध्ये पेण, अलिबाग, रोहा, मुरुड, उरण आणि कर्जतचा समावेश आहे. पेणमध्ये आमदार रविशेठ पाटील यांची सून प्रीतम पाटील या नगराध्यक्षा झाल्या आहेत. अलिबागमध्ये शेका पक्षाचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांची कन्या अक्षया नाईक या नगराध्यक्षा झाल्या आहेत. रोह्यामध्ये समीर शेडगे यांची कन्या वनश्री शेडगे या नगराध्यक्षा झाल्या आहेत. मुरुडमध्ये माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकर यांची कन्या आराधना दांडेकर या नगराध्यक्षा झाल्या आहेत. उरणमध्ये भावना घाणेकर तर कर्जतमध्ये पुष्पा दगडे या नगराध्यक्षा झाल्या आहेत. एकंदरीत चित्र पाहता प्रीतम पाटील, अक्षया नाईक, आराधना दांडेकर आणि वनश्री शेडगे यांना घराणेशाहीचा वलय असून भावना घाणेकर आणि पुष्पा दगडे या सर्वसामान्य घरातील आहेत. अक्षया नाईक या राज्यातील सर्वात कमी वयाच्या नगराध्यक्षा झाल्या आहेत. भविष्यात रायगडची होणारी प्रगती यामध्ये या महिला राजचा कसा फायदा होतोय हा येणारा कालच ठरवेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.